Hello everyone, welcome to kitchen and much more. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचा आवडता असा गाजराचा हलवा. थंडीच्या दिवसात गरमागरम आणि पौष्टिक असा गाजराचा हलवा खायला खूप छान लागतो. हा गाजराचा हलवा आपण अगदी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत. घरच्या साहित्यामध्येच आपण हा गाजराचा हलवा तयार करणार आहोत. कोणत्याही प्रकारचा खवा न वापरता अगदी पारंपरिक पद्धतीने हा हलवा कसा बनवायचा ते आता आपण पाहूयात. गाजराचा हलवा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो इतकं खिसलेलं गाजर घेतलेलं आहे. खिसण्यापूर्वी याचं वजन 0.75 किलो होतं, परंतु त्याच्यातील काही भाग काढल्यानंतर ते अर्धा किलो इतकं झालेलं आहे. इथे मी 125 ग्रॅम इतकी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, परंतु अर्धा किलो गाजराचा हलवा बनवण्यासाठी 125 ग्रॅम इतकी साखर पुरेशी आहे. इथे मी अर्धा लिटर इतकं दूध घेतलेलं आहे. हे दूध मी साई सकटच घेतलेलं आहे. साई घालून केलेला गाजराचा हलवा अगदी दाणेदार असा तयार होतो, त्याच्यामुळे याच्यामध्ये खवा घालण्याची गरज पडत नाही. साजूक तूप घेतलेलं आहे. साधारण 50 ग्रॅम इतकं हे साजूक तूप मी घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी 5 ते 6 काजू घेतलेले आहेत. काजूचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. 5 ते 6 बदाम घेतलेले आहेत, त्याचे देखील मी छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. 7 ते 8 पिस्ता घेतलेले आहेत, हे आपण गार्निशिंगसाठी वापरणार आहोत. आवडीप्रमाणे मनुके घेतलेले आहेत आणि 1 चमचा घरी कुटून तयार केलेली अशी वेलचीची पूड घेतलेली आहे. आता आपण गाजराचा हलवा करायला घेऊ. इथे मी जाड तळाची कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये साधारण 2 चमचे इतकं साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तूप गरम झालं की आता त्याच्यामध्ये खिसून घेतलेली गाजराचा किस घालून घ्यायचा आहे. हा किस त्या तुपासोबत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. साधारणपणे 5 मिनिटं मध्यम गॅसवरच हा गाजराचा किस तुपासोबत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गाजराच्या खिसामधील मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला हा गाजराचा किस व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. गाजराचा किस तुपासोबत व्यवस्थित परतून घेतल्यामुळं काय होतं, तूप त्या गाजराच्या खिसामध्ये खूप छान असं मुरलं जातं. छान मऊ होईपर्यंत आपल्याला हे गाजर या तुपावर परतून घ्यायचं आहे. साधारणपणे 5 मिनिटं मध्यम गॅसवर परतल्यानंतर आता याच्यामध्ये आपण 2 चमचे इतकं साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर साधारणपणे 4 ते 5 मिनिटं हा गाजराचा खीस त्या तुपावर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मला गाजराच्या हलव्यामध्ये तुपाचं प्रमाण थोडं जास्त आवडतं म्हणून मी थोडं जास्त तुपाचा वापर करत आहे. तुम्हाला जास्तीचं तुपाचं प्रमाण आवडत नसेल तर अगदी कमी तुपामध्ये देखील तुम्ही गाजराचा हलवा खूप छान असा बनवू शकता. इथे खिसलेलं गाजर व्यवस्थित शिजलेलं आहे. पूर्वीपेक्षा या गाजराच्या खिसाचा रंग हा डार्क झालेला आहे. याच्यावरून कळतं की आपलं गाजर हे व्यवस्थित शिजलेलं आहे.
आता याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. इथे मी कोमट केलेल्या दुधाचा वापर केलेला आहे. दूध आटेपर्यंत आता आपल्याला हा गाजराचा किस या दुधामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. इथे आपण साईसकट दूध घेतलेलं आहे. साईसकट दूध घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला एक्स्ट्राचा खवा या गाजराच्या हलव्यामध्ये घालावा लागत नाही आणि दुधावरची साय घातल्यामुळे तयार होणाऱ्या गाजराच्या हलव्याला खूप छान दाणेदार असं टेक्स्चर येतं. पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा तयार करताना त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा खवा वापरला जात नाही. दूध आटवूनच त्याच्यामध्ये गाजराचा हलवा तयार केला जातो. दूध घातल्यानंतर ह्या दुधाला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करून घ्यायची. मध्यम गॅसवरच आपल्याला गाजराचा हलवा शिजवून घ्यायचा आहे. दुधाला उकळी आल्यानंतर साधारणपणे 5 ते 10 मिनिटं आपल्याला हा गाजराचा किस या दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे. इथे बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण घेतलेली साखर घालून घ्यायची आहे. गाजराचा हलवा बनवताना आपण दूध घातल्यानंतर लगेचच याच्यामध्ये साखर घातली तर आपला गाजराचा हलवा चिकट होऊ शकतो. त्याच्यामुळे अगदी थोडंसं दूध शिल्लक असताना आपण याच्यामध्ये साखर घालून घेतलेली आहे. घातलेली साखर याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता तुम्हाला या हलव्याचा रंग थोडा पांढरा दिसत असेल, पण साखर विरघळल्यानंतर याच्यातील दूध पूर्णपणे आटल्यानंतर या हलव्याचा रंग खूप छान खुलून असा येतो. पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा बनवताना आपण याच्यामध्ये कोणताही ॲडेड फूड कलर वापरणार नाही आहोत. तुम्ही इथं पाहताय बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे आणि गाजराच्या हलव्याला रंग देखील फार सुरेख आलेला आहे. अजून काही वेळ दूध आटेपर्यंत आपण हा हलवा गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहताय यातील दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि या हलव्याला रंग देखील फार सुरेख आलेला आहे. तुम्ही इथं पाहताय काय दाणेदार असं टेक्स्चर या हलव्याचं तयार झालेलं आहे. कोणत्याही प्रकारचा खवा न वापरता फक्त दूध आणि दुधावरची साय घातल्यामुळे किती सुंदर असा आपला हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. गाजराचा किस व्यवस्थित तुपावर परतल्यामुळे तसे दूध आटेपर्यंत परतल्यामुळे तुम्ही पहा ना या हलव्याला किती छान असं तूप आजूबाजूने सुटलेलं आहे. काही ठिकाणी गाजराचा हलवा हा कुकरमध्ये बनवला जातो, परंतु पारंपरिक पद्धतीने बनवलेला गाजराचा हलवा याची चव ही कुकरमध्ये बनवलेल्या गाजराच्या हलव्याला अजिबात येत नाही. तुम्ही पहा ना काय सुंदर असं टेक्स्चर या आपल्या गाजरच्या हलव्याला आलेलं आहे. या हलव्याला आजूबाजूने तूप सुटायला लागलं की आता याच्यामध्ये आपण घरी कुटलेली वेलचीची पूड घालून घ्यायची आहे. ही वेलचीची पूड त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गाजराचा हलवा बनवताना शक्यतो घरी खलबत्त्यामध्ये कुटलेलीच वेलचीची पूड वापरायची, कारण खलबत्त्यामध्ये कुटून तयार केलेल्या वेलची पूडचा स्वाद हलव्यामध्ये अगदी शेवटपर्यंत टिकतो. इथे गाजराच्या हलव्याला आजूबाजूने तूप देखील सुटलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. आता आपण तयार झालेल्या गाजराच्या हलव्याला तुपाचा तडका देणार आहोत. यासाठी मी तडका पॅनमध्ये 1 टेबलस्पून इतकं साजूक तूप घेतलेलं आहे.
पॅनमधील तूप व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये काजूचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण बदामाचे तुकडे देखील घालून घ्यायचे आहेत. हे काजू बदामाचे तुकडे या तुपामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. अगदी हलका रंग येईपर्यंत हे काजू बदामाचे तुकडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त डार्क करायचे नाहीत. आता तयार झालेला गरमागरम तुपाचा तडका तयार झालेल्या गाजराच्या हलव्यावर घालून घ्यायचा आहे. हा तयार झालेला तडका याच्यावर घातल्यावर परत एकदा हा गाजराच्या हलव्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे पारंपरिक पद्धतीने तयार केलेला गाजराचा हलवा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आरोग्याच्या दृष्टीने अतिशय पौष्टिक असणारा हा गाजराचा हलवा लहान मुलं देखील खूप आवडीनं खातात. अशा पद्धतीने तयार केलेला गाजराचा हलवा साधारणपणे 8 दिवस आरामात टिकतो. जास्त दिवस तुम्हाला हा गाजराचा हलवा ठेवायचा असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. इथे तयार आहे पारंपरिक पद्धतीने बनवलेला गाजराचा हलवा. ही गाजर हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Kitchen n much more या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.